ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
ISB&M group of इन्स्टिट्यूटच्या वतीने दरवर्षी फ्लॅगशिप इव्हेंटसह क्रेसेंडोचे आयोजन केले जाते. यामध्ये विविध प्रसिद्ध व्यक्तींना आमंत्रित केले जाते, जेणेकरून आयएसबीएमच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत आपले पॅशन जपता यावे यासाठी या माध्यमातून प्रयत्न केला जातो, असे प्रतिपादन आयएसबीएम ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रमोद कुमार यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. आयएसबीएमच्या वतीने आयोजित फ्लॅगशिप इव्हेंटसह 3 दिवसीय क्रेसेंडो 2024चे आयोजन करण्यात आले. "Feel it, rock it, live it" ही कार्यक्रमाची थीम होती. सहभागींना त्यांच्या कामगिरीमध्ये अंतर्निहित भावना, ऊर्जा आणि चैतन्य आत्मसात करण्यास उद्युक्त केले. न्यू लॉ कॉलेज, भारतीय विद्यापीठ, क्राइस्ट कॉलेज लवासा आणि मॉडर्न कॉलेज गणेशखिंड यांसारख्या महाविद्यालयी सहभागी झाले होते. क्रेसेंडो ही केवळ स्पर्धा नाही, हा सर्जनशीलता आणि विविधतेचा उत्सव आहे. यावर्षी स्टेजवर नृत्य, गायन स्पर्धा, बास्केटबॉल स्पर्धा आणि रॅप इतर आकर्षक कार्यक्रमांसह अनेक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. भूतकाळातील यशांवर आधारित क्रेसेंडो 2024च्या तिसऱ्या दिवशी मेफिल्ड आयव्ही ग्रीन गार्डन येथे प्रसिद्ध गायक कलाकार आदित्य रिखारी याचे कॉन्सर्ट आयोजित केले होते. आपल्या मनमोहक परफॉर्मन्ससाठी आणि भावपूर्ण रचनांसाठी ओळखला जाणारा आदित्य रिखारी या कार्यक्रमात जादूचा स्पर्श करून गेला. सहभागी प्रेक्षकांनी गाण्याचा मनमुराद आनंद लुटला.
पुणे एक्चुअली मेरा सेकंड टाइम है.
ओके.
तो अभी लास्ट ईयर मैंने इंडिया टूर किया था, तो उसमें I did Pune, but as a college show Pune में this is my first time. So Pune के ऑडियंस जो होने वाली है मेरी आज शाम को, ज़्यादा कुछ तो नहीं कहना, इतना कहना है कि ऐसा be gentle on me. <laughs> So I try my best कि आप लोगों को अच्छा एक्सपीरियंस मिले एंड that's it.
Okay. तो क्या क्या परफॉर्म करने वाले हो, कौन से सॉन्ग्स होंगे, न्यू कुछ मिलने वाला है, उसके बारे में थोड़ा बताइए.
मैम, ऐसे अपना एक सेट बना हुआ है, उसमें सारे ओरिजिनल सॉन्ग्स होने वाले हैं मेरे ऑफकोर्स, एंड उसमें से कुछ ऐसा होता है कि कुछ सुने हुए होंगे लोगों ने, पहले से सुने होंगे, जिसका लोग वेट भी करते हैं कि, और कुछ नहीं भी सुने होते तो पीपल are like ठीक है हाँ ये वाला तो अच्छा है पर वो वाला सुनाओ. सो वो थोड़ा सा सेट उस तरीके से डिज़ाइन किया है कि वो वाले गाने भी आएँ एंड जो दूसरे हैं वो भी लोगों को अच्छे लगे. कुछ गाने हैं जो नहीं सुने होंगे लोगों ने अभी तक, वो भी प्रिपेयर किया है, जस्ट होपिंग कि अच्छे लग जाए.
कितने सॉन्ग्स अभी तक?
इन टोटल तो मैम काफ़ी सारे है, I think around 20+ तो आराम से. सो बट जो थोड़ा सा मेन स्ट्रीम एंड प्रॉपरली ढंग से रिलीज़ किया गया, ढंग से बनाया गया, जिन पे ढंग से काम हुआ, there I think ऐसा 10 to 15 ऐसा गाने हैं.
Short.
See, Crescendo ISBM का बहुत पुराना इवेंट है. I mean, we have been doing from 2003, 2000, and entirely a student event because the and it's an where student visualize कि हम क्या करना है. जैसे ये कल्चरल इवेंट है, कॉम्पिटिटिव इवेंट है, inter college competition on different kinds of cultural performances. तो इसमें there is music, there is drama, there is a नुक्कड़ नाटक and of course bands, group dance, fashion show, all kinds of things they have. Okay, face painting, कल मैं देख रहा था face painting. Okay, so all kinds of things that they have. This are completely planned by the student team. Okay,
Thank you.
the approach is that the student should learn to do what they want to do.
Crescendo एक मोठा इव्हेंट आहे जो फक्त स्टुडंट हँडल करतात आणि याच्यातनं खूप काही गोष्टी सगळे शिकतात. याच्यामध्ये जवळपास 300 पार्टिसिपेंट आले होते आणि 52 वेगळ्या वेगळ्या कॉलेजेसमधनं, 12 सिटीजमधनं. आता हा शेवटचा दिवस आहे जिथं आदित्य परफॉर्म करणार आहे आणि we are very excited for this.
किती स्टुडंट्स असतील किंवा ऑडियन्स काय आहे, किती एंट्रीज झाल्यात?
याच्यामध्ये आमच्या कॉलेजचे स्टुडंट असतील आणि काही बाहेरच्या कॉलेजचे स्टुडंट असतील. आता तो तर तिथंच मी सरप्राईज पाडेल, पण I am sure looking at his performances in the past, it will be a grand event.
I would like to first take this opportunity कि मैं आप सबको इनवाइट करूँ आज के लिए, एंड I would say कि आप प्लीज़ वहाँ पर आएँ and enjoy the beautiful concert. And I know that Mr. Aditya Rikhari will be, it will be a jam-packed event for sure. I know that for sure that the tickets have been oversold as well, and it was filling fast like anything as soon as we went online and booked my show. And we will have a great concert. We had a great 2 days of Crescendo. It was completely jam-packed. Performances were there from different people, from different colleges. Some won, some learned something. We made huge connections. We made good friends. And that's the entire motive of Crescendo. And I wish all of you to be there tonight at 7 o'clock, Mayfield Ivy Lawn, Baner.
Yes.
Thank you so much.